Hello, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि चाललंय माझं काय टिफिनला बनवते मी सुक्का पालक. तुम्ही कधी सुक्का पालक बनवलाय का? नसेल बनवला तर एकदा ट्राय करा, खरंच खूप मस्त होतं. आता मी फक्त संचीसाठीच बनवते सुक्का पालक. आणि मी कसं करत असते, कोणत्या पण पालेभाज्या घेऊन आले की आल्या आल्या पहिल्या भाज्या नीट करायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवायच्या. त्यामुळं कसं नंतर ज्यावेळेस आपल्याला जी भाजी वगैरे बनवायची असते त्यावेळेस पटकन फ्रीजमधून काढायची, स्वच्छ धुवायची आणि फोडणी द्यायची. मग ते कोणती पण भाजी असू द्या, मेथी, शेपू, पालक काय का असे ना, आणलं की निवडायचं आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं आणि कॅरी बॅगमध्ये ठेवायचं. कॅरी बॅगमध्ये ठेवलं की कसं भाजी एकदम छान फ्रेश आणि ताज्या राहतात आणि भरपूर दिवस असं वाटत पण नाही की ही भाजी चार पाच दिवसापूर्वीची आहे. तुम्ही आता बघितलीच असेल, वाटत पण नाही चार पाच दिवसापूर्वीची भाजी आहे. तर ते तसंच निवडून फ्रीजमध्ये कॅरी बॅगमध्ये ठेवलं की एकदम फ्रेश आणि जास्त दिवस भाज्या फ्रेश राहतात. आता रात्रीच पीठ मळून घेतलं होतं. मी कसं करत असते, सकाळी कधी कधी लेट होतो, मग रात्रीच चपात्याचं पीठ वगैरे मळून घेत असते. म्हणजे कसं सकाळचा टिफिन नाश्ता आहे तर पटकन होतो, लवकर होतो, तेवढाच सकाळचा टाईम पण वाचतो. तसं पण सकाळी उठलं की इतकं टाईम सकाळचं पटपट जातं. आता हे काय मला तुम्हाला सांगावं लागत नाही, प्रत्येकाला माहितीच आहे. सकाळी उठलं की टिफिन नाश्ता हे ते करेपर्यंत कधी स्कूलचं टायमिंग होतं, कधी ऑफिसचं टायमिंग होतं, ते अजिबातच समजत नाही. त्यामुळं रात्रीचंच पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी. आणि इथं बघू शकता एकदम छान टमटमीत अशी रोटी फुगले. तर हे दुपारसाठी सगळं चालू आहे. आणि लगेचच संचितला चपाती बनवून घेतली. संचितसाठी टिफिनसाठी पण चपाती बनवायची होती आणि नाश्त्यासाठी पण. आता संचितला नाश्त्याला देणार होती चहा चपाती आणि आमच्यासाठी ब्रेड होता, त्यामुळे आम्ही ब्रेड खाणार होतो. आता संचितनी पण तसा चहा ब्रेड खाल्ला तर चहा ब्रेड खाईन किंवा चहा चपाती, पण मी चहा चपाती पण बनवली होती आणि ब्रेड पण ऑप्शनल आहेच, त्याला जे काही खा वाटेल तर तो खाईल. आणि एका साईडला नंतर संचितला प्यायचं होतं गरम पाणी. तो पण सकाळी उठला की त्याचं पण कसं मूडवर असं काम असतं, उठला की मग कधी कधी कोमट पाणी पितो, त्यामुळे एका साईडला संचेसाठी कोमट पाणी ठेवलं होतं. मग कोमट पाणी पिल तो. मी पण सकाळी कोमट पाणी पित असते. सकाळी कसं आता थंडीचा महिना चालू आहे आणि कोमट पाणी पिलं की एकदम छान घशाला चांगलं वाटतं. त्यामुळं कोमट पाणी, दिवसाची सुरुवात कोमट पाणी पिऊनच होते आणि नंतर मग जे काही टिफिन वगैरे असतो तर ते बनवत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, चपात्या झाल्या बनवून, रोट्या झाल्या बनवून, जवळपास आता टिफिनची पण तयारी झाली आणि जे दुपारचं आमचं बनवायचं होतं स्वयंपाक त्याचं पण बऱ्यापैकी झालं बनवून. आता संचितला बनवते मी पालक. तर आता सुरुवातीलाच मी पालक स्वच्छ धुवून ठेवला होता, तोपर्यंत पाणी वगैरे सगळं त्याचं हे गेलं चाळणीमध्ये ठेवल्यामुळं. आणि डाळ पण बऱ्यापैकी भिजले. डाळ भिजायला तसं पण काही खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन डाळ भिजते. आणि पालक आता सुका बनवतो म्हटलं एकदम बारीक असा कट करून घ्यायचा. पालक सुका खरंच खूप भारी लागतो. तुम्हाला सांगायचं झालं तर मला तर ना असं गरगट्टापेक्षा पण सुका पालक आवडतो. आणि आता संचितची मध्ये चालली होती करामत, त्याच्या रिमोटच्या गाडीचं होतं तर ते हलवत होता, येऊन दाखवत होता. म्हणजे थोडक्यात मी पण इथं आहे, तुम्ही बघा, असं त्याचं असतं चालू.
चला तर आता आपण बघूया मी पालक कसा बनवते. आणि लहान मुलं जर घरी असतील तर त्यांना ना टिफिनसाठी असा पालक बनवा. टिफिनसाठी किंवा रोज खायला बनवला तरी चालतोय. रोज म्हणजे कधीतरी खायला बनवू शकतो आपण. आता पालक काय रोज खाण्याचे हे नाही, म्हणजे बरेच जण असं आहेत की पालेभाज्या रोज खातात, पण आता आपल्यासारखे रोज रोज नको वाटतं. आठवड्यातून दोन वेळा किंवा फार फार तर तीन वेळा पालक खाऊ शकतो. सारखं सारखं म्हणलं की नकोच वाटतं. तर मी काय करत असते, म्हणून तर मी करत असते, पालक आणले की इथं कसं पालकच्या पेंड्या खूप मोठ्या मिळतात आणि ते मोठ्या पेंड्या म्हणलं की मग दोन वेळा गरगट्टाच करावा लागतो. आणि दोन वेळा गरगट्टा न करण्यापेक्षा मी काय करते, एक वेळा सुकी पालक बनवत असते आणि एक वेळेस गरगट्टा बनवत असते. म्हणजे दो एका पेंडीमध्ये मी दोन भाज्या बनवत असते. निम्म्या पालकच्या पेंडीचा गरगट्टा आणि निम्म्या पालकचा सुका गरगट भाजी बनवत असते. तर पहिला तेल गरम केलं, तेल गरम झालं की लसूण टाकायचं, लसूण छान लालसर भाजायचा आणि नंतर मग बारीक कट केलेला पालक, डाळ टाकायची, मीठ टाकायची. झाकण कसलंच लावायचं नाही, कारण पालकमध्ये असतं थोडंसं पाणी. झाकण लावलं तर पाणी खूप जास्त म्हणजे होण्याची शक्यता आहे किंवा जास्त गाळ पण होती भाजी ती. त्यामुळे झाकण अजिबात लावायचं नाही. पालक शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटामध्ये पालक शिजतो आणि हिरवा कलर पण राहतो, त्यामुळे खूप भारी पालक होतो. मीठ वगैरे थोडंसं टाकायचं, नाही तर पालकमध्ये थोडं जरी मीठ जास्त झालं तर खरट होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं मीठ टाकायचं, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि एकदम सिंपल असा पालक आपला तयार झाला. एका साईडला ठेवलाय चहा. आता चहा अजून उकळी येते तोपर्यंत लगेचच संचितसाठी चहा चपाती ठेवली ताटामध्ये आणि आता ब्रेड होता तर ब्रेड आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि आता लगेचच नाश्ता वगैरे करून घ्यायचा. संचितची अजून अंघोळ राहिली, अंघोळ वगैरे घालायची आहे त्याला. आणि मग लगेच आता टिफिन वगैरे पॅक करून कसं सकाळचं पटकन टाईम जातो, त्यामुळं कधी कधी असं वाटतं की रात्रीच बऱ्यापैकी तयारी करून बसलं बसलेलं किंवा झोपलेलं बरं, म्हणून मी त्यामुळंच कधी कधी संध्याकाळचंच पीठ मळून ठेवत असते. तेच पटकन सकाळचं आपलं कसं थोडंसं नाश्ता वगैरे टिफिन वगैरे पटकन होतो. चला तर आता या तुम्ही सगळेजण नाश्ता करायला, चहा प्यायला. आणि आता मी पण नाश्ता करून घेतला, संचितला चारून घेतलं. आणि मी कसं जरा लवकर उठत असते, पटकन करत असते, त्यामुळे स्कूलला सोडायच्या अगोदरच भांडी पण घासून घेते. आणि भांडी काय तसं म्हटलं तर मी कसं रात्रीचंच पीठ पण मळून ठेवते. आणि काय पालकची वगैरे काय असं म्हणजे असं जास्त भांडी नव्हती, पालकला पण मी त्याच तव्यामध्ये फोडणी दिली, त्यामुळे चहाची भांडी, नाश्ता केलेल्या भांडी आणि फक्त तवाच होता. म्हणजे असं रात्री पण थोडी तयारी केली की सकाळी भांडी पण जास्त नाहीत पडत. तर असंच बऱ्यापैकी थोडीफार रात्री तयारी करायची. ज्यांना कोणाला स्वयंपाक वगैरे उरकत नसेल तर त्यांनी रात्रीच पीठ मळून ठेवायचं, पालक वगैरे कट करून ठेवायचा. असं केलं की कसं सकाळचा टिफिन, नाश्ता हे सगळं वेळेच्या आत होतं आणि वेळेच्या आत झाल्यामुळेच मी भांडी वगैरे पण घासू शकते, कट्टा पण पुसून घेत असते संचितला स्कूलला सोडायच्या अगोदरच.
आता आंघोळ घातली संचितला आणि आंघोळ घातल्यानंतर मग आता टिफिन पॅक करते. तर भाजी पॅक केली, चपाती आणि एकदम सिंपल असा टिफिन आहे. संचितच्या स्कूलमध्ये कसं स्नॅक्समध्ये असं काही द्यायचं नाही, भाजी चपाती कंपल्सरी आहे. आणि वेनसडेला फक्त फ्रूट्स द्यायचे, कोणते पण तुम्ही फ्रूट्स दिले तरी चालतात. आता हे फ्रूट्स आहेत तर हे बनाना आहेत आणि हे जे तुम्हाला आता जे जास्त दिसतात ना तर ते आमच्या शेजारचे होते त्यांनी दिलेत आणि एक दाखवत होते ते घरातला होता. तर दोन्हीमध्ये किती फरक आहे म्हणजे कसं जे ते शेजारचे दिले होते ना आम्ही तर त्यांनी ओरिजिनल पिकवलेले होते, कच्चे होते तर एकदम पिकलेले होते आणि जे घरी आणले होते विकतचे तर ते पिकलेले असून आतून थोडे कच्चे वाटत होते. तर असा फरक बघू शकता आपण किती पिकवलेलं खातोय, म्हणजे काय काय केमिकल वगैरे वापरून पिकवलेलं आपण खातो. आणि नंतर मग काय संचितला स्कूलमधून घेऊन आले. तर तुम्हाला सांगायचं होतं खरं तर त्या केळ्याचंच, त्यामुळं मी तुम्हाला ते केळी पण दाखवले त्याच्यासाठीच. नंतर काय सगळं आवरून वगैरे घेतलं, संचितला स्कूलला सोडलं, सोडून नंतर घेऊन आले. येताना संचितला प्यायचं होतं नारळाचं पाणी, त्यामुळे संचितला मी नारळ पाणी दिलं, तो पाणी पिला. नारळ पाणीमध्ये पाणी खूप जास्त होतं, संचित थोडाच पिला आणि जे काही शिल्लक राहिलं होतं तर ते मी पिले पाणी. आता सकाळी कसं मी पालक बनवला होता सुक्का, पण पालक एवढा नव्हता, म्हणजे थोडा थोडा होता, त्यामुळं मी आता पातळ बनवायला लागले. वांगं बनवते मी, वांग्याचे पटकन आता पातळ रस्सा बनवून घ्यायचा. आणि मी झालं काय संचितच्या स्कूलमध्ये आज मी लवकर गेले होते, त्यामुळं खरं तर हे रस्सा पण वांगं वगैरे बनवायचं राहिलं. मी ठेवलं होतं दळण ठेवलं होतं, म्हणजे बाजरी ठेवली होती दळण. तर ते काय म्हणले लवकर या, साडेबारालाच या म्हणून सांगितले त्यांनी. लवकर येऊन लवकर येऊन म्हणले की नंतर आम्ही जातो नंतर आणि जेवण वगैरे करायला आम्ही दुपारी जात असतो, त्यामुळे तुम्ही साडेबारालाच या. त्यामुळे मी ती साडेबाराला सव्वा बारालाच घरातून निघाले आणि तिथंच बसले निवांत, चांगले दीड दोन तास तिकडंच बाहेर बसले. होतं काय नंतर घरी यायचं ते एवढं ओझं घेऊन, नंतर घरी येऊन बसायचं, परत ना संचितला घेऊन येत घ्यायला जायचं. त्यामुळे मी तिथंच ते दळण घेऊन बसले, बाहेरच चांगला टाईमपास केला आणि संचितला घेऊनच आले डायरेक्ट. तर त्यामुळं खरं तर माझं हे राहिलं, नाहीतर तेच मी फक्त संचितला स्कूलला वगैरे आणायला जायचं म्हणलं असतं तर हे जे काही बाकीचे कामं आहेत तर ते कामं मी घरातली केली असते, आवरून घेतलं असतं सगळं, पण ते राहिलं माझं. ते आता होतंच कधी तर आता दळण वगैरे म्हणलं की ते काय आपल्या टायमिंगनुसार देत नाहीत, त्यांना ज्यावेळेस वेळ असेल, त्यांना ज्यावेळेस होतं त्यांचं तर त्याच वेळेस देतात. तर ठेवलं पण होतं एक दिवस अगोदर, तरी पण दुसऱ्या दिवशी गेली तरी पण दिलं नाही. ते म्हणले आता तुम्हाला दुपारी वेळ नसेल तर संध्याकाळी. आता संचितच्या स्कूलकडेच मी टाकलं होतं, मग तिकडंच गिरणी आहे, त्या गिरणीमध्ये टाकलं होतं. म्हणलं जाऊ दे आता, जाऊ लवकर आणि घेऊन येऊ, काय आपल्याला रोज रोज काय जायचं नाही म्हणून जाऊन दळण वगैरे घेतलं आणि तिथंच बसले. तर मा मेथीची भाजी एकदम फ्रेश अशी दिसली आणि मला कसं पालेभाजी एकदम छान फ्रेश दिसले का मी घेऊन येते. आता सध्या माझ्याजवळ अजून मेथीची भाजी आहे, तरी पण मी अजून मेथीची भाजी घेऊन आली. फ्रेश चांगलं दिसले की मला लगेच घे वाटतं. मग आता जे काही मेथीची भाजी शिल्लक आहे त्याचं आता पराठे बनवायचे आणि ह्याची एखादी भाजी वगैरे बनवायची.
तर आता इथं डबे आहेत, तर डबे पण मी काय करते, आता पीठ संपलं की तसंच पीठ संपलं की लगेच त्या डब्यांमध्ये ठेवत नाही. ते जे डबे आहेत त्या डब्यांना घासायचं आणि घासून झाल्यानंतर मग नवीन पीठ ठेवायचं. तसंच त्या डब्यांमध्ये पीठ ठेवत गेलं की मग ते डबे घाण घाण होत जातात आणि मग ते दिसायला पण किती तेलकट वगैरे दिसतात. त्यामुळे मी काय करते, कधी पण मग मग किती पण डबे घाण झाले असे असेल आणि त्यात थोडंफार जर पीठ असलं तर मी तसंच वापरते. एकदा पीठ संपलं की मग त्या डब्यांना पहिलं घासून घ्यायचं आणि मग आहे तर पीठ नवीन आणलेलं ठेवायचं. तर खरबूज आणलं होतं आम्ही, तर आता खरबूज खायला बसलो होतो. संचितला पण आवडतं खरबूज आणि वांगं शिजतेच तोपर्यंत लगेचच खरबूज खायला बसले होते मी. चला तर तुम्ही पण या खरबूज खायला. आणि मी आता गंध पण आणला होता, तुम्हाला दा लावून पण दाखवला. कॅमेरामध्ये असा तर मोबाईलमध्ये बघूनच गंध लावला, नाही तर तुम्हाला वाटेल काय, तर मी लावली पण नव्हती. आणि माझ्याजवळ कसं मी टिकलीपेक्षा मला गंध जास्त आवडतो आणि गंध संपला होता, त्यामुळे येताना गंध घेऊन आले आणि लावला पण.
वांगं शिजते तोपर्यंत आता मी जी मेथी आणली होती तर हिला नीट करून ठेवायला लागले मी. संचित आणि बाबा गेलेत आता खाली फिरायला गेलेत, फिरायला म्हणजे काय तर आणायला गेलेत. संचित आताच आला होता, टरबूज खाल्लं, टरबूज नाही खरबूज खाल्लं आणि मग गेला. तर टरबूज आणि खरबूज ह्याच्यामध्ये काय फरक आहे आता मला काय माहिती नाही, पण माझ्या तोंडासारखं टरबूज येतं, बहुतेक काहीतरी वेगळं असेल टरबूज खरबूज. तर ते खाल्लं, छान होतं, संचितला आवडतं खायला. आता आहे तर मेथीची भाजी नीट करून ठेवते मी. भाज्या आणल्या की लगेचच निवडून ठेवत असते, एकदम फ्रेश आहे, एकदम छान ताजी ताजी. त्यामुळं अगोदरची होती घरामध्ये शिल्लक, पण मला दिसली. आणि पालेभाज्या कशा एकदम छान फ्रेश दिसल्या की मला लगेच घेऊ वाटते आणि मग छान दिसली का मी लगेच घेऊन येत असते. चला तर आता भाजी आहे तर ही सगळी निवडून घेते आणि नंतर आता जेवण करून घ्यायचं आहे. अजून जेवण केलं नाही आणि तुम्ही टाईम बघू शकता, बघा घड्याळामध्ये किती वाजले, अडीच वाजले, अडीच. तर जेवण करायला लेट झाला आज, पटकन आता जेवण करून घ्यायचं, बघू बोलू नंतर. तर आता जेवण वगैरे झालं आमचं. संचित गाण्याची प्रॅक्टिस करतोय.
मग काय म्हणते?
काय तू काय तर करून ठेवतोय, अपडेट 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 अपडेट. संचित आता काहीतरी जवळ आले, त्यामुळे सारखं संचित चाललंय काही ना काहीतरी डान्स वगैरे करायचा. चांगला डान्स करायला लागलाय. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दाखवलं पण होतं, पण झालं काय मला गाणं वगैरे लावता आलं नाही. गाणं वगैरे जसं आहे तसं दाखवलं की मग होतंय काय, कॉपीराईट क्लेम येते, त्यामुळं डायरेक्ट असं दाखवू शकत नाही मी गाणं वगैरे. त्यामुळं आपलं बिना गाण्याचाच तुम्ही डान्स बघितला असेल, है ना पिल्लू?
हा.
हा.
आता इथं ठेवलाय चहा. तर दुपारी जेवण केलं, जेवायला लेट झाला आणि लेट झाल्यामुळं कसं मी आवरलं नव्हतं काहीच, तसंच जेवण केलं आणि तसंच बसले होते. कंटाळा आला होता, बाहेरच माझा टाईम भरपूर गेलं, त्यामुळे जे काय सामान आणलेलं ते तसंच होतं. चहा ठेवला, आता जे काय पाव आहे तर तो संपवायचा. इथं पपई आहे, नंतर सामान आणलं होतं भरपूर काय काय, तर ते सगळं ठेवायचं आहे, बघू शकता इथं. आणि इथं पपई कसं गावाकडं असं डायरेक्ट एक असं देतात, तसं इथं किलोवर विकतात. इथं बाजरीचं पीठ आहे, इथं खरबूज आहे, चिक्कू, बनाना. तर हे सगळं आता मला जिथल्या तिथं सगळं ठेवायचं आहे. भांडी राहिलेत, कट्ट्यावर पण भरपूर असा पसारा पडला आहे, तर ते सगळं आता आवरून घ्यायचं. म्हणलंच पहिल्यांदा चहा प्यायचा आणि चहा पिऊन झाले की मग सगळे डबे घासायचे, भांडे घासायचे, कट्टा आवरून घ्यायचा.
आणि नंतर मग बाकीचं जे काय असेल ते करायचं. तर बघू शकता इथं चहा पिऊन झाले की सगळा कट्टा वगैरे आवरून घेतला. सामान घेतलेलं ते आता सगळं जिथल्या तिथं ठेवायचं. तर इथं छोटी बिस्किटं आहेत. आणि इथं कसं प्रत्येक शुक्रवारी काही ना काहीतरी असं वेगळं बसतं. म्हणजे इथं कसं आम्ही राहतो तिथं सगळे असे मुस्लिम लोक आहेत आणि नमाज पडायला येतात आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं पाहिजे ते खायला मिळतं. त्यामुळे शुक्रवारचं काहीतरी आणायचं. पातळ पोह्याचा चिवडा आणला होता आणि ते बिस्किट आणले होते आणि नंतर जे काय सामान होतं ते सगळं जिथल्या तिथं ठेवलं. इथं खरबूज आणि पपई ठेवली. नंतर इथं बास्केट आहे छोटंसं, त्याच्यामध्ये चिक्कू बनाना ठेवले. आणि इथं बाहेर बघू शकता तुम्ही आता जे डबे घासले होते त्यांना बाहेर ठेवलं. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवलं कोथिंबीरच्या वड्या बनवत होते. आता कोथिंबीरच्या वड्याचे मी तुम्हाला शॉर्टमध्ये रेसिपी दाखवले, तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता. तर आता कोथिंबीरच्या वड्या आणि ते चिवडा वगैरे आणला होता ते पण आहे, तर तेच खायचं. तर इथं खूप भारी भारी वेगवेगळ्या प्रकारचे समोस्यांमध्ये तर भरपूर प्रकार आहेत. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी काय ना काही तर नवीन आणून खात असतो आम्ही. आणि एकदम छान असं मोठं जत्रा भरल्यासारखेच असतं सगळं. चांगलं वाटतं जायचं नवीन काय तर त्यांच्या त्यांचं असं एकदम त्यांच्या त्यांच्या प्रकारचे वेगवेगळे असे मेनू काय काय वेगळं असतं काहीतरी, तर ते जाऊन घेऊन येत असतो, खात असतो. तसं नवीन नवीन काहीतरी ट्राय करायचं. आणि माझा रोटी टाकायची बघितलं का तुम्ही, असं डायरेक्ट मला सवय लागली असं तव्यावरनं टाकले का डायरेक्ट डब्यामध्ये पडत असते. इथं वड्या उकडून झालेत आपल्या, रोट्या बनवल्यात, संचेसाठी चपाती केली. आणि वड्या मला अशाच आवडतात उकडलेल्या, त्यामुळे माझ्यासाठी तशा आणि संचेसाठी तळून केल्या होत्या. चला तर मग जेवण करायला या. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. चला तर मग बाय.